एस एस सी बोर्ड परीक्षेत सह्याद्रीचा देवेन शिंदे अकोले तालुक्यात द्वितीय. ब्राह्मणवाडा येथील श्री अगस्ती एज्युकेशन सोसायटीच्या सह्याद्री माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाने मार्च दोन हजार चोवीसच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत निकालाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवली आहे. विद्यालयाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट एकतीस टक्के लागलेला आहे. सेमी वर्गाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. नव्वदपेक्षा जास्त गुण मिळवणारे सहा विद्यार्थी आहेत. ब्राह्मणवाडा गावातील सह्याद्री विद्यालय हे दुर्गम, ग्रामीण, डोंगराळ आणि आदिवासी भागात असून विद्यार्थ्यांना विद्यालयाच्या व्यतिरिक्त इतर विशेष कोचिंग क्लासेसची सुविधा उपलब्ध नसताना विद्यालयाचा निकाल नेहमीच वैशिष्ट्यपूर्ण आणि कौतुकास्पद राहिलेला आहे. यावर्षी अकोले तालुक्यात द्वितीय येण्याचा मान सह्याद्री विद्यालयाचा विद्यार्थी कुमार शिंदे देवेन धनंजय याने सत्त्याण्णव टक्के गुण मिळवत पटकावलेला आहे. संस्थेचे संस्थापक सेक्रेटरी कैलासवासी गुरुवर्य बाह नाईकवाडी तथा बाबा यांनी घालून दिलेल्या आदर्श गुणवत्तेची यशाची परंपरा नि विद्यालयातील निकालावरून दिसून येते. मार्च दोन हजार चोवीसच्या शालांत परीक्षेत विद्यालयात प्रथम क्रमांकानुसार कुमार शिंदे देवेन धनंजय सत्त्याण्णव टक्के, द्वितीय कुमार मुंडलिक कृष्णा संतोष पंच्याण्णव टक्के, तृतीय कुमारी गायकर शुभदा जालिंदर त्र्याण्णव टक्के, चतुर्थ कुमारी तिकोणे रिद्धी संतोष ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, पंचम कुमारी आरोटे सं समृद्धी बाळासाहेब एक्क्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, सहावा क्रमांक कुमारी गायकर संचिता मंगेश नव्वद पॉईंट सात टक्के याप्रमाणे असून यशस्वी विद्यार्थ्यांचे प्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेच्या वतीनं तसेच शाळा व्यवस्थापन समिती, पंचक्रोशीतील सर्व पालक आणि ग्रामस्थ यांच्याकडून अभिनंदन होत आहे. Gavkari news, Sanjay Gaikar.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.